एक कवयित्री, महान समाजसुधारक आणि भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या एकशे अठ्ठावीसाव्या स्मृतिदिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सोलापूर शहर कार्यालय येथे माजी महापौर नलिनी चंदेले, महिला शहराध्यक्ष सुनीता रोटे यांच्या हस्ते त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी महापौर नलिनी चंदेले म्हणाल्या की, भारतात स्त्री शिक्षणाचा विचार जेव्हा येतो तेव्हा पहिलं मनात नाव येतं ते म्हणजे सावित्रीबाई फुले. ती लढली म्हणून आम्ही घडलो असं आज महिला ज्यांच्याबद्दल ताठ मानेनं सांगतात. देशातील सर्व राजकीय पक्ष महिलांच्या शिक्षणाबद्दल वेगवेगळे दावे करत आहेत, पण त्याचा पाया सावित्रीबाई फुले यांनी एकोणीसाव्या शतकातच घातला होता. तसेच महिला शहराध्यक्षा सुनीता रोटे पुढे म्हणाल्या, सावित्रीबाईंनी शिक्षण मिळवून केवळ समाजातील वाईट प्रवृत्तींचाच पराभव केला नाही, तर जेव्हा समाजात अनेक प्रकारचे लिंगभेद होते अशावेळी भारतातील मुलींसाठी शिक्षणाची दारे उघडण्याचे महान काम त्यांनी केले. कवयित्री असलेल्या सावित्रीबाईंनी समाजातील विषमता, भेदभाव, जातीय अत्याचार आणि बालविवाहाच्या विरोधात सातत्यानं आपल्या लिखाणाच्या माध्यमातून लढा दिला. याप्रसंगी प्रदेश सरचिटणीस शंकर पाटील, माजी महापौर नलिनी चंदेले, दादाराव रोटे, जनरल सेक्रेटरी सूर्यकांत शेरखाने, महिला शहराध्यक्ष सुनीता रोटे, माजी नगरसेविका लता फुटाणे, लता ढेरे, नसीमा शेतसंधी, युवती शहराध्यक्ष प्रतीक्षा चव्हाण, सुप्रिया लोमटे, शहर उपाध्यक्ष V D Gaikwad, V J N T विभाग शहर कार्याध्यक्ष अक्षय जाधव, शहर सरचिटणीस रामप्रसाद शागालोलू, सोशल मीडिया अध्यक्ष शक्ती कटकधोंड आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सावित्रीबाई फुले यांची आज पुण्यतिथी आहे. मोठ्या उत्साहाने आपण ही पुण्यतिथी जसं जयंती साजरी करतो त्याप्रमाणे पुण्यतिथी पण साजरी करतो, कारण सावित्रीबाई फुलेंनी असं कार्य केलं आहे की त्या देशाच्या पहिल्या शिक्षिका होत्या आपल्या भारत देशाच्या. सावित्रीबाई फुले यांचा जन्म अठराशे एकवीस रोजी नायगावमध्ये महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी महिलांसाठी पहिली पुण्यामध्ये शाळा काढली. त्या त्यांना जेव्हा शाळा काढत असताना, महिलांना शिक्षण देत असताना अनेक त्यांना त्रास सहन करावा लागलं. त्यांनी अनेक लोकांनी त्यांच्यावर माती फेकली, शेण फेकलं, चिखल फेकलं, तरी त्या डगमगल्या नाही, घाबरल्या नाही. अनेक संघर्ष त्यांनी केलं, पण त्यांनी महिलांसाठी, महिला ह्या शिकायला पाहिजे, स्वावलंबी व्हायला पाहिजे, सक्षम व्हायला पाहिजे, बरोबरीचं स्थान मिळायला पाहिजे, म्हणून सावित्रीबाई फुलेंनी ती पहिली शाळा महिलांसाठी काढली. त्यांचे पती थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले होते. त्यांच्याबरोबर त्या समाजासाठी त्यांनी अनेक कार्य केले. विधवा महिलांचे पुनर्विवाह त्यांनी सुरुवात केली. त्याचप्रमाणे त्यांनी शेवटपर्यंत या देशाची सेवा केली. आणि प्लेग जेव्हा सुरू झाला होता देशामध्ये हा रोग, तर त्यांनी स्वतःहून प्रत्येक व्यक्तीला प्लेगपासून मुक्त करण्यासाठी त्यांनी कार्य केलेलं आहे.
की आज सगळं कुटुंब शिकलं. या विचाराचा वारसा ज्या सावित्रीबाईंनी पूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लोकांपर्यंत पोहोचवला, अशा या सावित्रीबाईंची आज पुण्यतिथी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने आज आम्ही त्यांना विनम्र अभिवादन करतो आहे. ज्या जी स्त्री घराच्या बाहेर येऊ शकत नव्हती, फक्त मूल आणि चूल बघत होती, अशी प्रतिकूल परिस्थिती असताना स्त्रियांना बाहेर काढलं, स्त्रियांना शिक्षणाचा वारसा दिला, स्वतः शेण माती दगडाचे त्यांनी अंगावर गोळे खाल्ले, पण स्त्रियांना सुशिक्षित केलं. अशा या सावित्रीबाईंना आम्ही.